चोपडा विधानसभा मतदारसंघातला कौल सध्या जाणून घेत आहोत. अ, ज- चोपडा तालुक्यातील आता चोपडा शहरातील तिरंगा चौकात सध्या आहे. आपण बघू शकता त्या ठिकाणी महात्मा गांधी उद्यान आहे. ज्या पद्धतीनं या ठिकाणी हे अ, हे हा भरगच्च चौक या ठिकाणी असतो. काही युवक आपल्यासोबत आहेत, काही नागरिक आपल्यासोबत आहे. चोपडा तालुक्यात ज्या पद्धतीनं राजकारण ढवळून निघालेलं आहे, काय स्थिती आहे चोपडा विधानसभा मतदारसंघामध्ये? औद्योगिक प्रकल्प असतील, तरुणांच्या दृष्टिकोनातून बेरोजगारीचे विषय असतील, या ठिकाणी झालेली विकास कामे असतील, नेमकं काय अपेक्षित आहे स्थानिक नागरिकांना जाणून घेणार आहोत. दादा, काय स्थिती आहे सध्या विधानसभा मतदारसंघाची? विकास कामे झाली आहेत का?
आमच्या तालुक्यात अजूनपर्यंत एकही काम झालेले नाही. इकडे तिकडे नुसते खड्डेच खड्डे आहेत. विकास म्हणून आमच्या तालुक्यात अजूनही काही नाही. बेरोजगार बेरोजगारीची समस्या ही खूप वाढलेली आहे आमच्या तालुक्यात.
पण दादा, आमदारांनी तर या ठिकाणी मोठ्या प्रमाणात निधी आणला आहे.
कुठंही नाही आहे, ती फक्त बोर्डावर आहे, फक्त बोर्डावर आहे, बाकी काही कुठंही नाही आहे. तुम्ही पाहू शकता, इकडे खड्डे तिकडे खड्डे, रोजगार नाही आहे, बेरोजगारी जास्त वाढलेली आहे.
अच्छा.
त्याच्यामुळे थोडे तरुण जी मंडळी आहे ती नाराज आहे. काही समस्या आहेत लोकांच्या, काही आमदार साहेब काही अ, कोणाला म्हणजे भेटत नाही. दहा वर्ष झाली आमच्या अजूनपर्यंत आमदार साहेबांचे एक सोबत एक दिवस पण समस्या नाही, अ, समोर भेट नाही.
अच्छा, एक मोठा गुप्तस्फोट या ठिकाणी होतोय. दादा, काय वाटतं, काय स्थिती आहे सध्या?
येता येता दहा वर्षात इथं काही काम झाले नाही.
सोडा.
इथं खड्डे रस्ता मुक्त केले नाही. याच्यामुळे हे जनसंख्या लोक सर्व सामना घेऊन हे एकता करून इथं विकास झाला पाहिजे.
काय झालं पाहिजे ज- चोपड्यात काय झालं? हम्म, हम्म.
इथं विकास झाला ते दहा वर्षापासून विकास झाला नाही म्हणून लोक त्रस्त आहेत.
हा हा हा. हम्म, हम्म.
त्याच्यामुळे आम्हाला आता पटलाचे आहेत.
अच्छा.
हो.
दादा, काय वाटतं चोपडा विधानसभा मतदारसंघाच्या दृष्टिकोनात?
चोपडा विधान विधानसभा म्हणजे काही लोकांना रोजगार भेटले नाही. काही लोक कोणत्याही सणमध्ये कोणी आले नाही. आमचे गणपती विसर्जन असो, काही असो, काही दिक्कत झाली, कोणी आमच्या कार्यकर्त्यांनी सहकार्य केलेलं नाही आम्हाला कोणीच काय. आणि गावात खूप खड्डेच खड्डे, एकही काम नाही झालेले. निधी आली आम्हाला काय माहिती नाही, पण काम कोणतेच झालेले नाही. आम्ही पाहिलेच नाही काम.
अच्छा.
हां, आम्ही पाम पाहिलेच नाही.
तरुणांच्या दृष्टिकोनातून काय?
तरुणाचं तरुणाचा रोजगार नाही तो काय राहशील दादा? काहीच रोजगार नाही तरुणांना. रिकामे फिरताय, आमच्यासारखे पोरं रिकामे फिरताय, हे पोरं रिकामे फिरताय, हे रिकामे.
सर्व
दादा, पण विकास कामे केल्याचा दावा करताय आमदार,
इथं कोणताही विकास नाही.
आमदार साहेबनी विकास केले,
निधी मोठ्या प्रमाणात आला चोपडा तालुक्यात.
आम्हाला तो काही दिसत नाही, आम्हाला काही दिसत नाही दादा. निधी कुठे आली कुठे गेली आम्हाला माहिती नाही. फक्त बॅनरबाजी बोर्ड लावून गेले तर काम जे चोपड्या तालुक्यामध्ये तो काही बी होऊ शकतो, सांगू शकत नाही.
काय वाटतं तुम्हाला, काय होईल इथं चोपड्यात?
कोणी बी येऊ शकतो, काही होऊ शकत, सांगू शकत नाही, काही बी होऊ शकतो दादा.
दादा, काय मत आहे यावेळेस, कोणाला द्यायचंय?
यावेळेस प्रभाकर आपण आणण्याचा आम्हाला चान्स आहे, कारण की गेल्या दहा वर्षापासून आपल्या चोपडा तालुक्याचा कुठलाही विकास झालेला नाही आहे. फक्त बोर्ड लावलेले आहेत, बोर्ड
दादा, मोठ्या प्रमाणात निधी आणला, या ठिकाणी निधी मंजूर आहे, विकास कामे चालू आहेत.
पण चोपड्यात तसं काही दिसत नाही आहे. लावलेले आहेत बोर्डा हे सर्व जनतेला माहिती आहे, पण त्या बोर्डा थ्रू झालेले कामं खेडोपाडी झालेले आहेत नाही आहेत हे जनतेलासुद्धा माहिती नाही आहे. त्याचं काय ना काय ना काय व्हायला पाहिजे होतं. दहा वर्षात काही झालेलं नाही आहे. आता आपण दिलेली संधी आहे, येणार आहेत आप्पा.
या ठिकाणी जे आहे प्रस्थापितांच्या विरुद्ध कौल या ठिकाणी जाताना आपल्याला पाहायला मिळत आहे. ज्या पद्धतीनं विकास कामे, निधी मोठ्या प्रमाणात आला, मात्र विकास कामे होत नसल्याचा आरोप स्थानिक नागरिक करीत आहे. ज्या पद्धतीनं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे असताना त्यांनी भरघोस निधी या चोपडा विधानसभा मतदारसंघात दिला, मात्र स्थानिक पातळीवर बदलाचे वारे या ठिकाणी पाहायला मिळत आहे. प्रस्थापितांना मोठा धक्का या निमित्तानं मानला जात आहे. चंद्रकांत सोनवणे जे आहेत ते आता माजी आमदार होते चोपड्याचेच, त्यांच्या पत्नी ज्या आहेत लता सोनवणे, त्यांना या ठिकाणी गेल्या काळात निवडून दिलेलं होतं आणि पुन्हा एकदा चंद्रकांत सोनवणे या ठिकाणी आपलं नशीब आजमवत आहे. उबाठा गटाकडून, महाविकास आघाडीकडून या ठिकाणी प्रभाकर सोनवणे यांना संधी देण्यात आलेली आहे. ऐनवेळेस ज्या पद्धतीने त्यांची उमेदवारी या ठिकाणी जाहीर करण्यात आली, त्यामुळे मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी चुरस पाहायला मिळत आहे. राजमुद्रासाठी कमलेश देवरे, चोपडा.